लातूरच्या नंबर एक रियल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये मी rahulkarad आपल्या सगळ्यांचं स्वागत करीत आहे. या चॅनलमार्फत कोणतीही प्रॉपर्टी खरेदी करण्यासाठी, विक्री करण्यासाठी आणि भाड्याने देण्यासाठी कोणाकडूनही एक रुपया कमिशन घेतलं जात नाही. प्रॉपर्टीची जाहिरात करण्यासाठी तुम्ही आम्हाला स्क्रीनवर दिलेल्या मोबाईल नंबरवर कॉल सुद्धा करू शकतात किंवा व्हॉट्सअप मेसेज सुद्धा करू शकतात. आज मी तुमच्यासाठी कातपूर रोडवर एकदम प्राईम लोकेशनवर खूपच सुंदर आणि एकदम नवीन झालेल्या प्लॉटिंगमधील भरपूर plot विक्रीसाठी घेऊन आलो आहे. सध्या आपण बसवेश्वर चौकामध्ये उभे आहेत. बसवेश्वर चौकातून या बाजूला जाणारा रोड हा डायरेक्ट आपल्या प्लॉटिंगकडे जातो. या रोडला कातपूर रोड म्हणतात. बसवेश्वर चौकातून थोडं पुढे आल्याच्या नंतर आपल्याला पार्वती मंगल कार्यालय लागते. हे सुद्धा आपल्या प्लॉटिंगपासून एकदम जवळ आहे. पार्वती मंगल कार्यालयापासून पुढे आल्याच्या नंतर या ठिकाणी दोन रस्ते आहेत. या ठिकाणी हा जाणारा रस्ता हा कातपूर गावाकडे जातो आणि या बाजूला जाणारा रस्ता हा डायरेक्ट आपल्या प्लॉटिंगकडे जातो. आज आपण जी प्लॉटिंग पाहणार आहेत त्याच्या बाजूला भरपूर कॉलेज आणि शाळा सुद्धा आहेत. या ठिकाणी शाळेचा आणि कॉलेजचा लावलेला बोर्ड सुद्धा आपण पाहू शकता. बसवेश्वर चौक आणि पार्वती मंगल कार्यालयापासून कातपूर रोडने सरळ पुढे आल्याच्या नंतर एक किलोमीटर अंतरावर या ठिकाणी साईनगरी नावाची ही कमान लागते. या कमानीच्या एकदम थोडं पुढे या ठिकाणी या बाजूला जाणारा रस्ता हा डायरेक्ट आपल्या प्लॉटिंगकडे जातो. या रोडला ओळखण्यासाठी या ठिकाणी नरसिंह मंदिर आणि वसंत विहार नावाचा बोर्ड सुद्धा लावला आहे. तसंच मोहिते प्रॉपर्टीज अँड डेव्हलपर्स यांचा बोर्ड सुद्धा लावलेला आहे. आता आपण जी प्लॉटिंग पाहण्यासाठी आलेले आहेत त्याच्या एकदम जवळ आलेले आहेत. या ठिकाणी मोहिते प्रॉपर्टीज अँड डेव्हलपर्स यांचा बोर्ड लावलेला आहे. तसंच सदाशिवनगरचा सुद्धा या ठिकाणी बोर्ड लावलेला आहे. आपल्या प्लॉटिंगमध्ये एंट्री करण्यासाठी हा तीस फूट साईजचा मोठा रोड पाहू शकतात. तसंच हा प्लॉटिंगकडे येणारा चाळीस फूट साईजचा रोड आहे. आपल्या प्लॉटिंगला एकदम लागूनच या ठिकाणी दोन शाळा आहेत. त्यापैकी समोरची शाळा ही संत गाडगे बाबा मतिमंद मुलांचे बालगृह आहे आणि दुसरी शाळा ही पलीकडच्या बाजूने मी तुम्हाला दाखवतो. आज आपण जी प्लॉटिंग पाहणार आहेत ही संपूर्ण प्लॉटिंग सात पाणी एन आणि लेआउट सँक्शन प्लॉटिंग आहे. या ठिकाणाहून आपली प्लॉटिंग सुरू होते. या ठिकाणी आपण ही पूर्ण प्लॉटिंग एकदा पाहून घ्या. प्लॉटिंगच्या चारही बाजूला पूर्णपणे मजबूत असं कंपाऊंड करून घेतलं आहे. तसंच या बाजूला दोन plot आहेत. या प्लॉटिंगमध्ये पक्के रस्ते आहेत. तसंच नालीची सुद्धा सुविधा केली आहे. प्लॉटच्या समोरच्या बाजूला या ठिकाणी लाईटचे पोल सुद्धा आलेले आपण पाहू शकतात. या प्लॉटिंगमध्ये एक रोडचे आणि दोन रोडचे सर्वच plot उपलब्ध आहेत. तसंच सर्व दिशेचे सुद्धा plot उपलब्ध आहेत. या ठिकाणी जे कॉर्नरचे plot आहेत त्यांना दोन्ही बाजूला तीस फुटाचे रोड आहेत. ही प्लॉटिंग अनेक नामांकित शाळा, college, hospital, market, petrol pump, मंदिर आणि गरजेच्या सर्व सुविधांच्या एकदम जवळ आहे. या प्लॉटिंगमधील प्रत्येक प्लॉटच्या चारही बाजू समजण्यासाठी चारही बाजूला मजबूत असे सिमेंटचे पोल लावून मध्यभागी प्लॉटचा नंबर समजण्यासाठी दगड सुद्धा लावले आहेत. ही प्लॉटिंग लातूरच्या एकदम प्राईम लोकेशनला असून व्ही I P एरियात आहे. प्लॉटिंगच्या समोरच्या बाजूला जी बिल्डिंग दिसत आहे ती गुजराती इंग्लिश स्कूल आहे. प्लॉटिंगच्या एकदम बाजूलाच पूर्णपणे वस्ती आहे. तसंच या बाजूला पूर्ण एरिया सुद्धा डेव्हलप झालेला आहे. या प्लॉटिंगमधील प्लॉटची साईज ही कमीत कमी एक हजार स्क्वेअर फूट पासून पुढे आहे.
या प्लॉटिंगच्या एकदम बाजूलाच नरसिंह मंदिर आहे, ते सुद्धा आपण पाहू शकता. तसंच दोन्ही बाजूला शाळा आहेत. या प्लॉटिंगपासून पार्वती मंगल कार्यालय, बसवेश्वर चौक आणि नवीन शाहू कॉलेज फक्त एक ते दीड किलोमीटर अंतरावर आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला कातपूर रोडच्या या सर्वात प्राईम लोकेशनच्या प्लॉटिंगमधील plot विकत घ्यायचे आहेत, त्यांनी या ठिकाणचे plot लवकरात लवकर विकत घ्या, संधी सोडू नका. कारण ही प्लॉटिंग लातूरच्या सर्वात प्राईम लोकेशनला आहे आणि लातूरच्या सर्वात व्ही आय पी एरियात आहे, तसंच सर्वात डेव्हलप एरियामध्ये सुद्धा आहे. या प्लॉटिंगचा पूर्ण पत्ता म्हणजेच सदाशिवनगर, संत गाडगेबाबा मतिमंद मुलांच्या बालगृहाच्या पाठीमागच्या बाजूला, कातपूर रोड, लातूर या ठिकाणी ही प्लॉटिंग आहे. या प्लॉटिंगच्या अधिक माहितीसाठी प्लॉटिंग मालकांचे नाव, त्यांचा मोबाईल नंबर, या प्रॉपर्टीचं गुगल लोकेशन, या प्रॉपर्टीची किंमत या सगळ्याच गोष्टी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिल्या आहेत, त्या ठिकाणी जाऊन आपण पाहू शकतात. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा. असाच एक नवीन आणि दर्जेदार व्हिडिओ घेऊन भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.